प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. आज संपूर्ण भारतामध्ये केवळ एकाच गोष्टीची चर्चा होती, ती म्हणजे ठाकरे बंधू एकत्रित आल्याची. भारतामध्ये तर ही चर्चा होतीच होती, परंतु महाराष्ट्राच्या गावागावात, कानाकोपऱ्यात, खेड्यापाड्यात, वाडी वस्त्यांवर, नाक्या नाक्यावर, रेल्वेमध्ये, बसमध्ये, गल्ली बोळात केवळ एकच चर्चा, दोन बंधू एकत्रित आल्याची. जल्लोष होता. महाराष्ट्रातली जनता ज्या क्षणाची वाट पाहत होती तो क्षण त्यांच्या समोर साकार होताना ते पाहत होते. इतके तल्लीन झाले होते की अविनाश जाधव, राजू पाटील, किशोर पेडणेकर यासारखे नेते देहभान हरपून कोळी गीतांवर, मराठी गीतांवर ठेका धरत होते. जमलेले उपस्थित माणसं, समूह, जनता मराठी गीतांवर ठेका धरत होते. हा क्षण खरोखर एक अपूर्व असा क्षण होता, आनंदाचा क्षण होता. दोन बंधू एकत्रित येणं, एक कुटुंब, दुभंगलेलं कुटुंब एकत्रित येणं एक केव्हाही आनंदाची गोष्ट. आम्ही नेहमी म्हणतो, शत्रू जरी असला तरी ते घर एक असावं. मतभेद जरूर असावेत, परंतु मनभेद नसावे, ही आमची नेहमीची भूमिका आहे. आणि त्यामुळे हे दोन ठाकरे बंधू एकत्रित आल्यानं आम्हाला आनंद झालाय. या दोन्ही ठाकरे बंधूंच्या भाषणाकडे जर तुम्ही पाहिलं तर एक गोष्ट प्रकर्षानं तुम्हाला दिसून येईल, या दोघांच्याही भाषणामधला सूर आणि नूर एकच होता, तो म्हणजे आम्हाला नवनिर्माण करायचंय, नवनिर्माण करण्यासाठी आम्ही एकत्रित आलोय. काय नवनिर्माण करण्यासाठी आम्ही एकत्रित आलोय. मित्रांनो, ठाकरे बंधू एकत्रित आलेत, आपलं काय? आम्ही आंबेडकरवादी म्हणून कधी एकत्रित येणार? समाज म्हणून आम्ही एकत्रित आलेलो आहोत. आदरणीय सन्माननीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली 80% समाज हा एकत्रित आलेला आहे. उरलेला 20%, भरकटलेला 20% समाज हा कधी त्यांच्या नेतृत्वाखाली एक होणार आहे? जे छोटे मोठे दुकानदार आहेत, जे छोटे मोठे गल्ली बोळातले स्वयंघोषित राष्ट्रीय नेते आहेत, आपापलं दुकान बंद करून आंबेडकरी स्वाभिमानी झोपडीमध्ये कधी येणार, कधी एक होणार, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ठाकरे बंधूंच्या भाषणाचा सूर आणि नूर एक होता की आम्ही नवनिर्माण करण्यासाठी एक आलोय. बांधवांनो, आपल्या बापाच्या बापानं, बाबासाहेबांनं तर आमच्यासाठी सगळं काही निर्माण करून ठेवलंय, सगळं काही निर्माण करून ठेवलंय, ते टिकविण्यासाठी आम्ही कधी एकत्रित येणार? बाबासाहेबांनी कोणत्याही गोष्टीची आम्हाला कमी पडू दिली नाही, प्रत्येक गोष्ट त्यांनी आमच्यासाठी करून ठेवली. फक्त ते टिकवणं ही जबाबदारी आमची आहे, ती आम्ही जबाबदारी पार कधी पाडणार, हा माझा सवाल आहे. ठाकरे बंधू एकत्रित आले त्याचा आनंद आहे. आंबेडकरी जनता एका झेंड्याखाली ज्या दिवशी एकत्रित येईल, आजच्यापेक्षा हजार पटीने तो आनंद असणार आहे. हा आनंद आम्हाला मिळणार आहे की नाही? प्रकाशजी आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली मी मगाशी म्हटल्याप्रमाणे समाज एक झालेला आहे, परंतु जो उरलेला आहे, भरकटलेला आहे, तो कधी एक होणार आहे, तो कधी येणार आहे? वेळ गेलेली नाही. ज्यांना कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की दोघं भाऊ एकत्रित येतील, ते दोन भाऊ भले कारण काही का असेना, परंतु मराठीच्या रक्षणासाठी ते एकत्रित आले असा दावा त्यांनी केलेला आहे. आम्ही आमच्या समाजाच्या रक्षणासाठी कधी एकत्रित येणार आहोत, हा आमचा सवाल आहे. कुठवर आम्ही ठाकरे बंधू एकत्रित आले याचा आनंद व्यक्त करणार? अरे आम्ही एकत्रित आलो याचाही आनंद बाकीच्यांना हो करू द्या. आम्हाला माहीत आहे आम्ही एकत्रित आल्याचा आनंद बाकीच्यांना काही होणार नाही. आमच्यासारखं मन कोणाचं विशाल नाहीये. आम्ही उदारमतवादी, आंबेडकरवादी. शत्रू जरी एक झाला तरी आम्हाला आनंद वाटतो, परंतु आम्ही एकत्रित आल्याचा आनंद कोणाला होणार नाही. तो हो का नो, परंतु आमच्यासारख्यांना तो आनंद तुम्ही देणार आहात की नाही, हा इथे असणारा प्रश्न आहे. मित्रांनो, वेळ गेलेली नाही, वेळ आणीबाणीची आहे. शत्रू दारात नव्हे, आपल्या घरात आलेला आहे. बिमोड करण्यासाठी, त्या शत्रूचा बिमोड करण्यासाठी आपल्याला एक व्हावंच लागणार आहे, लढावंच लागणार आहे. एकटे आंबेडकर कुठवर आपल्यासाठी लढणार?
कुठवर? बरं, ते लढतात, ते कालही लढत होते, आजही लढतायत, उद्याही लढतील, परंतु त्यांना साथ देणं हे आपलं कर्तव्य आहे की नाही? ते कर्तव्य आपल्याला पार पाडणं आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आमच्यासाठी आमच्या बापाच्या बापानं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळं काही निर्माण करून ठेवलंय, फक्त ते टिकवणं एवढंच आमचं काम आहे आणि त्यासाठी आम्हाला एकत्रित राहणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.